शिराळा तालुक्यातील खोतवाडी येथील कैलासवासीय सौ इंदुताई वसंत मोहिते यांच्या स्मरणार्थ भरवण्यात आलेल्या स्वराज्य चॅम्पियन चषक स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या आहेत. शिराळा तालुक्यातील खोतवाडी येथील कैलासवासीय सौ इंदुताई वसंत मोहिते यांच्या स्मरणार्थ खोतवाडी बेर्डेवाडी येथील युवकांनी भव्य टेनिस बॉल स्वराज्य चॅम्पियन चषक स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये शिराळा, शाहूवाडी, पाटण तालुक्यातील चोवीस संघांनी स्पर्धेत भाग घेतला होता. स्पर्धेमध्ये प्रथमतः प्रकाश जाधव, रवींद्र पाटील, मारुती खोत, बाबूराव खोत, अशोक बेर्डे, बाबासो बेर्डे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मच्छिंद्रनाथ स्पोर्ट सतीची वाडी यांनी पटकावले. त्यांना रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा व शील्ड देण्यात आले. द्वितीय क्रमांक चिंचेवाडी स्पोर्टने मिळवला. त्यांना रोख रक्कम सात हजार सातशे सत्याहत्तर व शील्ड देण्यात आले. तृतीय क्रमांक एफ सी सी मुंबई यांनी पटकावला. त्यांना रोख रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न व शील्ड देण्यात आले. चतुर्थ क्रमांक स्वराज्य स्पोर्ट्स खोतवाडी मुंबई या संघाने पटकावला. त्यांना रोख रक्कम तीन हजार तीनशे तेहतीस व शील्ड देऊन गौरवण्यात आले. यावेळी एन डी लोहार, उत्तम कंदारे, दामाजी खोत, बाळू मिरुखे, बुधाजी बेर्डे, लक्ष्मण कंदारे, पोपट मोहिते, शंकर मोहिते, शिवाजी राणे, गणेश राणे, विनोद बेर्डे, प्रकाश भाष्टे, विजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.